पालघर तालुक्यातील शिगाव ग्रामपंचायतच्या कार्यक्षेत्रात बुलेट ट्रेन प्रकल्पातील पीडित आदिवासी कुटुंबांना जाणून बुजून वेठीस धरण्याचा प्रकार समोर आलाय. जिल्हाधिकारी साहेब या प्रकरणाकडे विशेष लक्ष देत आपले अधिकारी करतायत काय याकडे लक्ष देणे काळाची गरज आहे. बुलेट ट्रेन प्रकल्पामध्ये घर जात असताना मोबदला न देता जबरदस्तीने घर तोडण्याचे बुलेट ट्रेन अधिकाऱ्यांचे प्रयत्न पाहावयास मिळतात. मात्र यामध्ये प्रांत अधिकारी यांना पीडित कुटुंबाने भेटी देऊन सुद्धा प्रांत अधिकारी दुर्लक्ष करत असल्याची तक्रार या पीडित कुटुंबाने केली आहे. शिगाव गावामधील विधवा महिला ठकी हरी शेलार या विधवेचे घर तोडण्यासाठी उपविभागीय अधिकारी बुलेट ट्रेनच्या अधिकाऱ्यांचा महिलेवर दबाव होत असल्याचे या महिलेकडून बोलले जात आहे. महसूल विभागातील सातबाऱ्यावर नावे असताना देखील प्रांत अधिकाऱ्यासह बुलेट ट्रेनचे अधिकारी मोबदला देण्यास टाळाटाळ का करतायत असा प्रश्न निर्माण होत असून काही भागांमध्ये झाडी गेले नाहीत, झोपड्याही गेल्या नाहीयेत, त्या ठिकाणी मात्र बुलेट ट्रेन अधिकारी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी मात्र मोबदला देण्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत आपण सविस्तर प्रतिक्रिया प्रांत अधिकारी यांची पुढील बातमीपत्रात पाहणारच आहोत. सर्वसामान्य गरीब माणसाला एक न्याय आणि श्रीमंतांसाठी वेगळा न्याय ही परिस्थिती शिगाव व त्या परिसरात घडली आहे. त्यामुळे बुलेट ट्रेन प्रांत अधिकारी आदिवासी कुटुंबावर होणारा अन्याय दूर करावा म्हणून वारंवार कार्यालयाचे उंबरठे झिजवून सुद्धा न्याय मिळत नसल्यामुळे अक्षरशः त्रस्त झालेत. त्यामुळे पोलिसांना पुढे करून बुलेट ट्रेन प्राधिकरण प्रांत अधिकारी हा प्रकल्प रेटून नेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे नागरिकांकडून आरोप होत आहेत. तर जबरदस्तीने घर तोडल्यानंतर आम्ही राहायचे कुठे असा प्रश्न या विधवा महिलेवर आलाय. तर बाजूलाच घर असलेले अनंता हरी शेलार यांच्या घरालाच लागून बुलेट ट्रेन प्रकल्प जात असून आता मात्र हा मार्ग तिथून जात नसून फक्त तुमचा मांडव तोडा असा फतवा बुलेट ट्रेन अधिकाऱ्यांनी काढलाय. मात्र घराच्या बाहेर आम्ही निघायचे कसे असा प्रश्न निर्माण होत असून या कुटुंबाने आता राहायचं कुठे असा प्रश्न निर्माण झालाय. पालघर तालुक्यातील शिगाव मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे प्रकल्पाकरिता संपादित करण्यात आले. मात्र पीडित आदिवासींना पैसे देताना मात्र टाळाटाळ करत असल्याचे दिसून येत आहे. खाजगी जमिनीतून मदन काशीनाथ शेलार यांची सुद्धा जमीन जात असताना काकांच्या नावावर जमीन असल्यामुळे ज्यांच्या
अच्छा, काय झालं तुमच्या जागेतून बुलेट ट्रेन जाते?
हे बुलेट ट्रेन गेली, पण ते आम्ही 54 55 उतारे वगैरे काढले त्याच्यावर.
ताब्यात वर्षानुवर्ष असलेल्या शेतजमिनीचा मोबदला अजूनही त्यांना मिळाला नाहीये.
ते बुलेट ट्रेनवाले काय बोलले?
आहे एकसारखं मोडा येता तोडा येता, हा पैसे द्या याच्या मिलायचे नाही.
काय बोलले? पैसे नाही पण घर मोडायला सांगतात.
हा, घर मोडा सांगत कोढेक वेळा आलं घर तोडासाठी, पैसा नाही सा याचा मिळून सके.
मग तुम्ही कलेक्टरला वगैरे भेटून अर्ज दिलाय का?
तिकडे सगळे कोढ्याक फेऱ्या भेटून आलो नाही,
काहीच नाही तुमचं काम होत.
काहीच काम नाही होय.
नेमकी तुमच्या घरावरून पण जाते की नाही जात, काय नक्की आहे सांगा, कसं सांगितलं?
हे ओट्यावरून जाते संग, ओटा तोडायच्या संग असं सांगत ते.
हां, मग?
नोटीस पण दिली, फाईल पण बनवली, तर त्याचा पैसे द्या बघत नाही ते.
हां, असं.
हां.
मदन काशीनाथ शेलार.
काय झालं इकडे?
इकडे म्हणजे हे जागा माझी गेली, माझी कब्जात होती.
हां.
पण ते नाव दुसरे काकाचे आहे सातबाऱ्यावरती.
हं.
तर ते लोकांनी पहिले अगोदर पण सांगितलं की आम्ही तुम्हाला जे काय पैसे आले ते देऊ असं.
हां.
पण ते नंतर पैसे आल्यावर फिरले तर आम्ही पैसे देऊ शकत नाही, आम्ही पैसे तुम्हाला 1 ते 2 लाख रुपये देऊ, ह्याच्यावरती आम्ही पैसे तुम्हाला देणार नाही.
हां. हं. हं.
पण आता आमची जमीन आहे वाडवडिलापासून तर कमीत कमी 4-5 पिढीपासून माझी कब्जात आहे.
हं.
पण त्याचा काय आम्हाला मोबदला काय भेटला नाही अजिबात.
हं.
एक रुपयासुद्धा भेटला नाही. झाडं गेली, सागाची होती, ताडाची होती, खजुरीची होती, ते सर्व झाडं वगैरे गेले.
हं.
पण ते आम्हाला काय मोबदला भेटला नाही त्या अजिबात. आणि जे इकडे काम बंद करायला गेले तर पोलीस वगैरे येतात इथे, काही जमीन आमचीच आहे आणि आम्ही काम करणार, आम्ही दुसऱ्याला पेमेंट दिला ना. जो सातबारेवाला मालिक आहे त्याला ते लोक बोलवत नाही, फक्त मलाच बोलवतात हेअरिंगला, तारीखला. ते ना ते लोकांना बोलवतच नाही. ते ते लोकांना फुकट पैसे देऊन मोकळे झाले. त्यांची 2 ते 3 गुंठे जागा आहे आणि माझी कमीत कमी 12-14 गुंठे जागा आहे, पण मला काय मोबदला भेटला नाही अजिबात, एक पण रुपया. त्याच्याबद्दल मी बोलायला गेलो तर ते पोलीस बोलवतात का ही आमची जमीन आहे, आम्ही सातबारवाल्याला देऊ. तर प्रांतसाहेब पण बोलले का तुम्ही जाऊन ना आपसामध्ये वाटून ना घ्या असं, पण ते काय ते लोक देत नाही. त्या लोकांनी दिलं आम्हाला फक्त 2 लाख देतो किंवा 1 लाख देतो आणि ते एवढेशी पैसे आम्हाला नाही जमत. आम्ही त्यांना सांगितलं की 10 लाख रुपये तुम्ही ठेवा आणि 10 आम्हाला द्या, असं पण आम्ही बोललो.